नमस्कार, मी Madhura Velankar Satam, T V Maharashtra news बघताय ना.
नमस्कार, मी डॉक्टर स्मिता चाकोते आणि ह्या माझ्या सर्व त्वचा रोग संघटनेमधील सगळे डॉक्टर्स आहेत आणि आम्ही एक स्पर्धा आयोजित केलेली आहे, सुंदर नितळ त्वचा, सुंदर केस आणि आकर्षक व्यक्तिमत्व अशी ही स्पर्धा आहे. एकवीस जुलैला सोलापूर येथे चाकोते कॉस्मेटोकेअर सेंटर, सकाळी अकरा ते सहा. तर तुम्हाला एक नंबर दिला जाईल, त्या नंबरवर तुम्हाला फोन करून रजिस्टर करायचं आहे. याच्यात तीन वयोगट आहे. पहिला वयोगट आहे सोळा ते एकोणतीस, दुसरा वयोगट आहे तीस ते एकोणपन्नास आणि तिसरा वयोगट आहे पन्नाशीच्या वरचे. मला वाटतं भगवंतानी स्त्रीला खूप सुंदर बनवलेलंच आहे, फक्त तुमचं व्यक्तिमत्वच किती सुंदर आहे ते जगाला तुम्हाला दाखवून द्यायचं आहे. तर मला वाटतं प्रत्येक स्त्रीने ह्याच्यात एनरोल करावं आणि ह्याच्यात पार्टिसिपेट करावं, कारण तुमची त्वचा खरंच किती सुंदर आहे हे तुम्हाला हे सर्व त्वचारोग तज्ज्ञ सांगणार आहेत. आणि हेच नाही, तुम्हाला खूप आकर्षक असे प्राइजेस मिळणार आहेत. अठ्ठावीस जुलै हुतात्मा स्मृती मंदिर येथे दोन ते पाचच्या दरम्यान. तर ही स्पर्धा आयोजक आहेत सोलापुरातील त्वचा रोग स्त्री त्वचारोग संघटना आणि सोलापूर आकाशवाणी केंद्र. तर आम्ही सर्व आहोत एका मिशनवर, मिशन ब्युटी सुंदर मी होणार.
सुंदर मी होणार.
माझ्या मते सौंदर्याचे पिलर्स आहेत बरं का. तर पहिलं पिलर आहे स्किन केअर, म्हणजे त्वचेची काळजी घेणे. त्याच्यात तुम्ही सनस्क्रीन लावा, मॉइश्चरायझर लावा, तुमच्या त्वचेप्रमाणे तुमचं फेसवॉश घ्या आणि हो नाईट सीरम पण लावा. दुसरा पिलर जो आहे तो आहे हेल्थ केअर. हेल्थ केअर म्हणजे सकाळी लवकर उठा, योगा करा, व्यायाम करा, अनुशापोटी पाणी घ्या, वेळेवर नित्य सकस आहार घ्या आणि हो लवकर झोपा आणि झोपण्यापूर्वी किमान पंधरा मिनिट मोबाईल बघू नका. हे आहे हेल्थ केअर. तिसरं आहे हार्ट केअर. आपलं आयुष्य जे आहे हे पूर्ण इमोशन्सवर बेस्ड आहे. तर आपण स्वतःवर किती प्रेम करतो, तर आरशात बघून स्वतःवर प्रेम करायला शिका. आणि सृष्टीमध्ये इतक्या गोष्टी आहेत सकाळपासून प्रेम करण्यासाठी. झाडं आहेत, पक्षी आहेत, पानं आहेत, फुलं आहेत, मुलं आहे, नवरा आहे, आई आहे, सासू आहे, सर्वांवर प्रेम करा. तर हे आहे थर्ड पिलर, ज्याला आपण म्हणतो हार्ट केअर. नेक्स्ट पिलर आहे माइंड केअर. आपण दिननित्य काय वाचतो आणि काय वा काय ऐकतो किंवा काय बोलतो हे डेफिनेटली आपल्याला फार इम्पॉर्टंट आहे. हे आहे माइंड केअर. तर किमान दिवसातून एक चांगली गोष्ट वाचन करा किंवा काहीतरी चांगलं ऐका किंवा काहीतरी छान बोला. तर हे आहे माइंड केअर. आणि शेवट, आपण भगवंतानी आपल्याला बनवलेला आहे, आपण आत्मा स्वरूप आहोत, पण शरीर आपल्याला देवानी मनुष्याचं दिलेलं आहे. तर रोज दिननित्य भगवंताचं नामस्मरण करा. जर भगवंतावर तुमचा विश्वास नसेल तर पूर्ण सृष्टी हीच भगवंत आहे. तर सृष्टीला रोज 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 धन्यवाद करा. तुम्हाला प्यायला पाणी मिळालेलं आहे, तुम्हाला खायला अन्न मिळालं आहे, तुम्हाला राहायला घर मिळालं आहे, तुम्हाला घालायला वस्त्र मिळालेलं आहे, तुम्हाला चांगली फॅमिली आहे, तुम्हाला शिक्षण मिळालेलं आहे, म्हणजे इतकं काही मिळालेलं आहे. आणि जर तुमच्या आरोग्याच्या दृष्टिकोनाने बघितलं तर तुम्हाला चांगलं हृदय आहे, तुम्हाला किडनी आहे, तुम्हाला फुफ्फुस आहे, तुम्हाला फ्री ऑक्सिजन मिळतंय, तुम्हाला पाणी प्यायला मिळतंय. तर इतक्या गोष्टी भगवंताने दिलेल्या आहेत. तर रोज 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 thank you म्हणा त्या भगवंताला आणि आत्म्याचा प्रवास सुंदर करा. तर अशा पद्धतीने जर तुमचे पाच पिलर स्ट्रॉंग असतील तर तुम्ही काय म्हणणार आहात? मी सुंदर आहेच. तर मी आहे एका मिशनवर, मिशन ब्युटी सुंदर मी होणार.